उपकर प्राप्त इमारतीच्या थकीत भाड्याची आता घर बसल्या तक्रार नोंदवा. उमेदवारांच्या बिनविरोध विजयांमागचं सत्य आयोग शोधणार आहे. व्हेनेझुएला नंतर अमेरिकेच्या निशाण्यावर इराण आहे का? महाराष्ट्र महापालिका निवडणुकीत सर्वात श्रीमंत उमेदवार कोण? एमएसएमई निर्यातदारांना मोठा दिलासा मिळालाय. न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेसाठी पांड्याला का वगळलं? सचिन पिळगावकर यांनी ट्रोलिंगला प्रत्युत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चार जानेवारी, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे उपकर प्राप्त इमारतीची. मुंबई शहरातील उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासासाठी म्हाडाकडून चालना दिली जातीये. मात्र पुनर्विकासादरम्यान अनेकदा विकासक रहिवाशांचं भाडं थकवतात. त्याची म्हाडाने गंभीर दखल घेतलीय. भाडं थकवणाऱ्या विकासकांविरोधात घरी बसून तक्रार नोंदवता यावी म्हणून नवीन पोर्टल सुरू केलं जाणार आहे. त्यामुळे आलेल्या तक्रारींची दखल घेत तात्काळ कारवाई करणं शक्य होणार आहे. मुंबईत जवळपास तेरा हजार सेस इमारती असून त्यांचा पुनर्विकास करण्यासाठी रहिवासी आणि जागा मालकांच्या सहमतीने विकासक पुनर्विकास करतात. त्यासाठी म्हाडाकडून एनओसी घेतली जाते. मात्र पुनर्विकास सुरू झाल्यानंतर संबंधित रहिवाशांना तात्पुरत्या निवासाची सोय म्हणून भाडं दिलं जातं. परंतु विकासक मनमानी करत भाडं थकवतात. म्हाडाने त्याची दखल घेतली आहे. रहिवाशांना थकीत भाड्याबाबतच्या तक्रारी सहजपणे नोंदवता याव्यात म्हणून स्वतंत्र पोर्टल सुरू केलं जाणार असल्याची माहिती म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. त्यामुळे संबंधित तक्रारदाराला आपल्या तक्रारीवर काय कार्यवाही झाली हे सहजपणे ट्रॅक करता येणार आहे. भाडं थकवणाऱ्या विकासकांवर पुनर्विकासासाठी दिलेली एनओसी रद्द करण्याची कारवाई केली जाऊ शकते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची. महाराष्ट्रातील एकोणतीस नगरपालिकांमध्ये दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी निवडणूक होतीये. तेहतीस हजार सहाशे सहा उमेदवार निवडणूक लढवतायत. सहासष्ट नगरसेवक आधीच बिनविरोध निवडून आलेत. इतक्या मोठ्या संख्येने उमेदवार बिनविरोध निवडून येण्याची ही पहिलीच वेळ आहे. यामुळे खळबळ उडाली आहे. विरोधकांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. निवडणूक आयोगाने हे प्रकरण गांभीर्याने घेतलंय. अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. राज्य निवडणूक आयोगाने ज्या नगरपालिकांमध्ये उमेदवार बिनविरोध निवडून आलेत त्यांच्याकडून अहवाल मागवलेत. उमेदवारांनी त्यांचे उमेदवारी अर्ज कधी मागे घेतले, ते कोणत्याही दबावाखाली होते का, त्यांना आमिष दाखवण्यात आले होते का, की त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे दबाव आणण्यात आला होता. राज्य निवडणूक आयोगाने संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देण्याचे आदेश दिलेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अमेरिकेच्या पुढील निशाण्याची. व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नीला अमेरिकन सैन्याने ताब्यात घेतलंय. व्हेनेझुएलावरील हल्ल्याची पुष्टी करताना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः ही माहिती दिली. इस्रायलचे माजी पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते यायर लापिड यांच्या विधानामुळे नवीन अटकळ निर्माण झाली आहे. लॅपिड यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर लिहिलं की इराणी राजवटीने व्हेनेझुएलामध्ये काय घडतंय याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. अनेक जण या विधानाकडे इराणला स्पष्ट इशारा म्हणून पाहतायत. त्यांच्या पोस्टनंतर प्रश्न निर्माण झालेत. व्हेनेझुएलामध्ये जे घडलं त्यासारखीच परिस्थिती इराणमध्ये दिसू शकते का? व्हेनेझुएलाची राजधानी कराकससह अनेक शहरांमध्ये अमेरिकेच्या लष्करी कारवाईचं दर्शन घडलं. हल्ल्यांनंतर व्हेनेझुएलामध्ये आणीबाणीची स्थिती जाहीर करण्यात आली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सर्वात श्रीमंत उमेदवाराची. पुणे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चारचे भाजपचे उमेदवार सुरेंद्र पठारे हे सर्वात श्रीमंत उमेदवार म्हणून उदयास आलेत. त्यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या कुटुंबाची एकूण मालमत्ता दोनशे एकाहत्तर पॉईंट आठ पाच कोटी रुपये आहे, ज्यामध्ये आलिशान वाहनं आणि लक्षणीय रिअल इस्टेटचा समावेश आहे. त्यांच्या कुटुंबाच्या मालमत्तेचा सर्वात मोठा भाग स्थावर मालमत्तेचा आहे, ज्याची किंमत दोनशे सतरा पूर्णांक नऊ तीन कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. यामध्ये निवासी मालमत्ता, व्यावसायिक इमारती आणि जमीन यांचा समावेश आहे. पठारे कुटुंबाकडे सार्वजनिक वित्तीय संस्था आणि इतर स्रोतांकडून चारशे पासष्ट पूर्णांक नऊ दशलक्ष रुपये कर्जे आहेत. सुरेंद्र पठारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार बापू पठारे यांचे पुत्र आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लघु आणि मध्यम उद्योगांची. देशातील लघु आणि मध्यम उद्योगांना निर्यात आघाडीवर बळकटी देण्यासाठी सरकारने एक मोठं पाऊल उचललंय. दोन जानेवारी रोजी वाणिज्य मंत्रालयाने निर्यात प्रोत्साहन अभियान अंतर्गत दोन प्रमुख योजना सुरू केल्या, ज्याचा थेट फायदा परदेशात त्यांचा माल विकणाऱ्या किंवा निर्यात करण्याची तयारी करणाऱ्या एम एस एम ईंना होईल. या योजनांचा उद्देश परवडणारी कर्ज, सुलभ वित्त पुरवठा आणि नवीन बाजारपेठांमध्ये प्रवेश सुनिश्चित करणं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेसाठी टीम इंडियाची घोषणा करण्यात आली आहे. शुभमन गिल आणि श्रेयस अय्यर संघात परतलेत. मोहम्मद सिराज देखील परतलाय. परंतु मोठी बातमी अशी आहे की टीम इंडियाला एकदिवसीय मालिकेसाठी हार्दिक पंड्या हवा होता, परंतु तसं झालं नाही.
बीसीसीआयने याचं कारण स्पष्ट केलं. संघाच्या घोषणेनंतर बीसीसीआयने ट्विट केलं की हार्दिक पंड्याला बीसीसीआय सीओईकडून दहा षटकं टाकण्याची परवानगी मिळाली नाही. शिवाय टी ट्वेंटी विश्वचषकाच्या पार्श्वभूमीवर त्याच्या कामाचं व्यवस्थापन करण्यात आलंय, म्हणूनच खबरदारी म्हणून त्याला वगळण्यात आलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सचिन पिळगावकर यांची. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक दशकं आपला वेगळा ठसा उमटवणारे सचिन पिळगावकर आजही चर्चेत आहेत. सचिन यांच्यावर गेल्या काही काळात विविध मीम्स आणि टीका होत असल्याचं दिसून आलं. मात्र यावर त्यांनी नुकतंच स्पष्ट मत व्यक्त केलंय. एका मुलाखतीदरम्यान सचिन यांनी ट्रोलिंगकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन मांडला. ज्यांना माझ्या कामाची माहितीच नाही त्यांच्या टीकेला फारसं महत्त्व देण्याची गरज वाटत नाही. करिअरच्या बासष्टाव्या वर्षीही मी लोकांच्या चर्चेचा विषय ठरत असेन तर ही माझ्यासाठी परमेश्वराची कृपाच आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांची संख्या मोठी आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. कदाचित काही टीकाकारांना मी त्यांच्या वयाचा वाटत असेन म्हणून ते बोलतात, पण मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहणार आहे. टीका करणाऱ्यांनाही मी सद्भावनेचा आशीर्वाद देईन. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे सोशल मीडियावरही सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.